महाराज, हे प्रोडक्ट ब्ल्यू कॉपर शेती करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला माहीत असेल. नव्वद ते पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरलं असेल महाराज. पण याचा उपयोग जो आहे, याचा वापर योग्य जो आहे तो पन्नास टक्के शेतकऱ्यांना माहीतच नसेल. आता याचा वापर जर तुम्ही बघाल तर हे मर रोगाचं काम करतं, हे बॅक्टेरियल ब्लाईटचं काम करतं. पण याचा वापर योग्य समजून घ्या महाराज, तरच याचे रिपोर्ट छान येतील, नाही तर तुम्ही या प्रोडक्टला शिवाय द्याल. आता हे जे आहे ब्ल्यू कॉपर, याच्यामध्ये घटक आहे महाराज कॉपर ऑक्सिक्लोराईड, पन्नास टक्के कॉपर आहे महाराज याच्यामध्ये. आता आपण काय करतो, आता सध्याच्या परिस्थिती बघा तुम्ही, बॅक्टेरियल ब्लाईट म्हणजे ठिपक्याचा करपा, म्हणजे असे बारीक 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 आपण सुईने टोचतो का, असे ठिपके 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 भाजीपालामध्ये खूप बघायला भेटतात तुम्हाला. डाळिंब पिकामध्ये, आंब्या पिकामध्ये, सगळ्या पिकांमध्ये हा रोग बघायला भेटेल महाराज. आणि त्याच्यावर बरेच शेतकरी याचा स्प्रे काढतात, पण अत्यंत चूक चूक ह्या हिशोबाने, कारण की हे आहे महाराज कॉन्टॅक्ट फंगिसाईड. आता काय होतंय, तुम्ही जे ठिपके ठिपके बघता ते नंतर हा स्प्रे मारता, त्याचा रिपोर्ट तुम्हाला येणार नाही. पण हे बॅक्टेरियल ब्लाईटला एकदम शंभर टक्के आणि जबरदस्त कंट्रोल करतं. फक्त याची वापरण्याची पद्धत तुम्ही समजून घ्या, तरच तुम्हाला याचे रिपोर्ट येतील. आता हे काय आहे महाराज, ब्ल्यू कॉपर. जेव्हा तुम्ही पत्त्यांवर फवाराल, पत्त्यांवर फवारल्यानंतर हे कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे, हे पत्त्यांवरती त्याचा copper C O two plus ion release करतं आणि C O two plus ion release केल्यानंतर त्याच्या सरफेसच्या ज्या बुरशा आहेत, म्हणजे जसं आपल्या बॅक्टेरियल ब्लाईटच्या, त्यांना ते कंट्रोल करतं. त्यांचा जे एन्झाईम्स आहे आणि प्रोटीन सिंथेसिस आहे त्याला पूर्णपणे डॅमेज करतं. पण हे काय महाराज, कॉन्टॅक्ट आहे, हे पानामध्ये घुसत नाही. तर मला सांगा, जर पानामध्ये घुसत नसेल तर पानामधल्या जे बॅक्टेरियल ब्लाईटच्या सेल्स आहेत त्या कशा मारेल? त्याच्यामुळे याचा वापर जो आहे हा प्रिव्हेंटिव्ह करा, म्हणजे रोग येण्याच्या पूर्वी. रोग आल्यानंतर याचे रिपोर्ट साजेसे येत नाहीत, उपयोग होत नाही, त्याच्यामुळे तुमचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं महाराज. अशा पद्धतीने याचा वापर करा, तुम्हाला फायदा असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.